नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपला या आध्यात्मिक प्रवासात. आज आपण संत ज्ञानेश्वर महाराजांच्या ज्ञानेश्वरी या अजरामर ग्रंथातील दुसऱ्या अध्यायातील एकोणीसाव्या ओवीचा अर्थ, तिचा भाव आणि तिचं न्याय आपल्या जीवनाशी असलेलं नातं समजून घेणार आहोत. ज्ञानेश्वरी ही भगवद्गीतेवर आधारित मराठी भाषेतील एक काव्यमय टीका आहे, जी बाराशे नव्वद साली नेवासा येथे ज्ञानेश्वरांनी रचली. हा ग्रंथ केवळ तत्त्वज्ञानच नव्हे तर जीवन जगण्याची कला शिकवतो. चला थोडक्यात या दुसऱ्या अध्यायाचा संदर्भ समजून घेऊया, मग एकोणासाव्या ओवीवर लक्ष केंद्रित करू. हा दुसरा अध्याय सांख्ययोग नावाने ओळखला जातो. यात श्रीकृष्ण अर्जुनाला आत्म्याचं स्वरूप, आत्म्याचं शाश्वत स्वरूप, कर्मयोग आणि जीवनातील कर्तव्य यांच्याविषयी मार्गदर्शन करत असतात. अर्जुन युद्धभूमीवर शोकाकुल अवस्थेत आहे आणि त्याला युद्ध करावं की नाही याबद्दल संभ्रम आहे. श्रीकृष्ण त्याला सांगतात की आत्मा अविनाशी आहे आणि देह नश्वर आहे. याच संदर्भातील एकोणीसावी ओवी भगवद्गीतेचा श्लोक क्रमांक अकरावर आधारित आहे, जिथे श्रीकृष्ण आत्म्याच्या अमरतत्वावर जोर देतात. जैसे किरीटी पाहे तया देहाचे मरण जीविया, जैसेची हाय न मरता आत्मा हाजी. या ओवीचा अर्थ सा या ओवीचा साधा अर्थ, ज्याप्रमाणे अर्जुन तू देहाचं मरण पाहतो तसंच आत्मा कधीही मरत नाही, तो अमर आहे. ही ओवी आत्म्याच्या शाश्वत स्वरूपाची ओळख करून देते. चला या ओवीचा खोलवर अर्थ समजून घेऊया. या ओवीत श्रीकृष्ण अर्जुनाला उद्देशून म्हणतात, किरीटी म्हणजे अर्जुनाचा उल्लेख करून तू जे देहाचं मरण पाहतोस ते फक्त शरीराचं आहे. आत्मा हा कधी नष्ट होत नाही. आत्मा हा शाश्वत आणि अविनाशी आहे आणि अमर आहे. जन्म मृत्यू हे फक्त देहाचं चक्र आहे, आत्म्याचं नाही. ज्ञानेश्वरांना येथे अद्वैत वेदांत तत्त्वज्ञानाचा आधार घेतला आहे. आत्मा हा परमात्म्याचा अंश आहे आणि तो कधीही नष्ट होत नाही. ज्याप्रमाणे आपण कपडे बदलतो तसंच आत्मा एका देहातून दुसऱ्या देहात प्रवास करतो. यामुळे मृत्यूला भय मानण्याचं कारण नाही. ही संकल्पना अर्जुनाला युद्धभूमीवर शोकातून बाहेर काढण्यासाठी श्रीकृष्ण सांगतात. एका सोप्या उदाहरणाने समजून घेऊया. ज्याप्रमाणे सूर्य मेघाने झाकला जातो तरी सूर्याचा प्रकाश नष्ट होत नसतो, त्याचप्रमाणे आत्मा हा देहात असतो, पण देह नष्ट झाला तरी आत्म्याचं स्वरूप कायम असतं. ज्ञानेश्वरांनी ही गोष्ट अतिशय काव्यमय पद्धतीने मांडली आहे. आपल्या दैनंदिन जीवनात ही ओवी आपल्याला काय शिकवते? आपण अनेकदा नातेसंबंध, संपत्ती, यश यांच्या मागे धावत असतो, पण त्याच्या नाशाला घाबरतो. पण ज्ञानेश्वरी सांगते की या सर्व तात्पुरतं आहे. खरा आनंद आत्म्याच्या जाणीवेत आहे. जेव्हा आपण आत्म्याचा अमरतत्व समजतो तेव्हा दुना जीवनातील दुःख आणि भय, चिंता कमी होतात. ही ओवी आपल्याला मृत्यूच्या भयापासून मुक्त करते. जेव्हा आपण समजतो की आपला आत्मा अविनाशी आहे तेव्हा मृत्यूचं भय कमी होतं. यामुळे आपण अधिक धैर्याने, आत्मविश्वासाने जीवन जगू शकतो. श्रीकृष्ण पुढे सांगतात की अर्जुनाने आपल्या कर्तव्य निस्वार्थपणे करावं, कारण आत्म्याला कर्माचं बंधन लागत नाही.
आपणही आपल्या कामात निस्वार्थपणे गुंतलं पाहिजे, फलाची अपेक्षा न ठेवताच. या ओवीचं खरं सार समजण्यासाठी ध्यान हा उत्तम मार्ग आहे. रोज काही वेळ स्वतःच्या आत्म्याचं चिंतन करा. स्वतःला प्रश्न विचारा, मी खरंच या देहात आहे का, की मी त्याहून काहीतरी मोठा आहे? यामुळे आपल्याला खऱ्या स्वरूपाची ओळख होईल. समजा तुम्ही नोकरीत अपयश आले म्हणून दुःखी आहात. ही ओवी तुम्हाला सांगते की अपयश अपयश हे तात्पुरतं आहे, तुमचा आत्मा त्या यापेक्षा मोठा आहे. त्यामुळे निराश न होता पुन्हा नव्याने जोमाने प्रयत्न करा. आज आपण ज्ञानेश्वरीच्या दुसऱ्या अध्यायातील एकोणासाव्या ओवीचा अर्थ, तिचा तात्विक भाव, या जीवनातील महत्त्व समजून घेतलं. ही ओवी आपल्याला आत्म्याच्या अमरतत्वाची आणि जीवनातील निस्वार्थ कर्माची शिकवण देते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. तुम्हाला आणखी कोणत्या ओवीवर चर्चा हवी तर कमेंट्समध्ये येऊन सांगा. चला या आध्यात्मिक प्रवासात पुढे जाऊया. तोपर्यंत जय हरी.